श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्या समोर एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे आणि आज आपल्यासोबत आहे स्वामी सेवक सिद्धी सतीश महाडिक ठाण्याहून. तर सिद्धिताई नमस्कार, या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आम्हाला खरंच खूप आनंद वाटेल तुम्ही तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर केला तर.
नमस्कार सगळ्यांना. आधी श्री स्वामी समर्थ. माझा अनुभव हा अगदी ताजा आहे. गेल्या गेल्या एक वर्षामध्ये घडलेला हा अनुभव आहे.
अच्छा.
माझ्या मिस्टरांच्या नोकरीच्या संदर्भात हा अनुभव आहे.
ओके.
तर माझ्या मिस्टरांनी गेल्या वर्षी, ते शिपी आहेत आणि गेल्या वर्षी जानेवारीमध्ये ते वेकेशनसाठी मुंबईत आले, घरी आले.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर बरेच त्यांना जॉबसाठी म्हणजे पुन्हा त्यांना जाता आलं नाही काही कारणांमुळे आणि सतत त्यांना इंटरव्ह्यूसाठी कॉल येत होते, पण त्यांचं काही केलं काम होत नव्हतं.
ओके.
तर बरेच अडथळे येत होते, इंटरव्ह्यूज दिले, थोडं त्यांचा खच्चीकरण होत होतं, मनातल्या मनात ते तुटत होते की मला आता जॉब मिळत नाहीये, कारण एक घर चालवण्यासाठी दोघांनी पण हां, डिप्रेशनमध्ये ते स्वामींच्या कृपेने डिप्रेशनमध्ये गेले नाही.
बरोबर. अच्छा. डिप्रेशन टाईप असं सिच्युएशन, इमोशनल. अच्छा.
पण अशी वेळ आली होती की आता पुढे उद्या काय, कारण की आपलं पूर्ण इन्कम थांबलेलं असतं घरातलं आणि त्याच्यामुळे अगदी म्हणजे खाण्यापिण्याचे वांदे नव्हते, पण इन्कम थांबल्यामुळे बरेच फायनान्शियल क्रायसिस यायला सुरुवात झालेली.
हां, बरोबर. अच्छा.
पण आणि त्याच्या आधी माझे मिस्टर शिपी असल्यामुळे मी स्वतः मुलाला सांभाळण्याकरता घरी थांबत होते, त्यामुळे माझं काम काहीच नव्हतं.
अच्छा.
माझं छोटंसं एक घरगुती उद्योग आहे, माझं डे केअर सेंटर आहे आणि जे मी घरातनंच ऑपरेट करते. पण ते इतकं मी काही सिरियसली घेतलं नव्हतं, कारण की छान इन्कम होतं, त्यामुळे मला असं काही स्वतःहून जास्त कष्ट घेण्याची गरज वाटत नव्हती.
ओके. बरोबर.
पण वर्षभरापूर्वी जी परिस्थिती आली त्याच्यानंतर स्वामींनी मला म्हणजे सांगितलं, आता तुला काम करायला हवं आहे, कारण की आता तुझं एक रथाची दोन चाकं असतात, एक चाक रुतलंय आणि आता तुला तुला काहीतरी करून उभं राहावं लागणार आहे.
उभं राहायचं.
तर मी खूप म्हणजे
म्हणजे हे जेव्हा घडत होतं त्या टायमाला जसं तुम्हाला स्वामींनी सांगितलं, म्हणजे हे साक्षात्कार झाला की म्हणजे तुम्हाला एक अशी अनुभूती येत होती?
हं. मला अनुभूती येत होती, मला साक्षात्कार नाही झाला, पण मला दरवेळेला वाटत होतं की स्वामी मला सांगतात की आता बस, आता आराम बास झाला, आता तुला उभं राहायचंय आणि आता तुला कामाला लागायचंय.
अच्छा.
पण त्यांनी म्हणजे ह्या वर्षभरामध्ये त्यांनी मला एकही दिवस म्हणजे खाण्यापिण्याचे काही वांदे झाले नाही. खाण्यापिण्याचे आता उद्या काय अशी वेळ त्यांनी आणली नाही.
बरोबर.
त्यांनी मला तेवढ्याच जिद्दीने उभं केलं, तेवढीच साथ दिली आणि तशी परिस्थिती सुधारण्यासाठी माझ्याकडे मुलंही येत गेली.
अच्छा.
मला आधी पूर्वी डे केअरच होतं. त्याच्यानंतर मी आर्ट क्लासेस चालू केले, ट्युशन्स चालू केले.
अच्छा. बरोबर.
आता समर कॅम्प चालू आहे.
ओके.
तर मला एक-एक संधी त्यांनी अशा अवेलेबल करून दिल्या, की आता तुला उद्याची काळजी नाहीये. आता तुला मागे फिरून बघण्याची गरज नाहीये.
अच्छा. अच्छा.
सिमिलरली त्यांनी पॅरलली त्यांनी माझ्या मिस्टरांना पण जॉबची संधी मिळवून दिली. एका वर्षाने दिली, पण माझ्या मिस्टरांनी पण अखंड सेवा त्यांची चालू केली.
ओके.
एक दिवसही त्यांचं असं गेलं नाहीये, की त्यांनी स्वामी भक्ती केली नाहीये.
ओके. म्हणजे तुमच्या दोघांनीही स्वामी भक्ती म्हणजे एकत्र एका टाईमापासून सुरुवात केली.
स्वामी भक्ती. हो, सुरुवात केली.
कधीपासून हे म्हणजे असं महाराजांचं वेड तुम्हाला तुम्हाला आणि मिस्टरांना कधीपासून महाराजांची ओढ, सेवेत कसं काय?
अ, अं, आम बरं. आमच्या इथे एरियामध्ये एक मठ आहे. घोडबंदर रोडवर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला माहिती असेल.
हं, हं.
तर आम्ही म्हणजे मी पूर्वी एवढं काही स्वामी समर्थांना मानत नव्हते. कारण मला इतका महिमा माहीत नव्हता त्यांचा. त्यामुळे मला इतकं काही नाही.
अच्छा, हां.
मी भरपूर वर्ष अक्कलकोटला गेले. अगदी 13 वर्ष मी गेले सलग. माझे आई-बाबा वारकरी असल्यामुळे.
अच्छा.
पण तेव्हा मी लहान होते आणि मला एवढं काही माहीत नव्हतं अक्कलकोट म्हणजे काय. आणि तेव्हा आत्तासारखी एवढी प्रचिती कोणाला नव्हती स्वामींची.
तेव्हा अनुभव नव्हता.
जेवढी आता अनुभव नव्हते आणि किंवा सोशल मीडिया नसल्यामुळे पण असं म्हणू शकतो, की इतकं प्रचिती लोकांना नव्हती, महिमा माहीत नव्हता त्यांचा, त्याच्यामुळे असेल.
अच्छा. माहिती नव्हता. हं.
तर तेव्हा आम्ही अगदी रेग्युलरली कार्तिक वारीला माझे आई-बाबा जायचे, तेव्हा दरवर्षी आम्ही अक्कलकोट, पंढरपूर करायचो. तर त्यावेळेस इतकं माहिती नव्हतं. म्हणजे तेव्हापासून मी ओळखते, स्वामी आहेत, मला माहिती आहेत.
महाराजांना ओळखते. हां.
पण इतकी भक्ती करण्याची मला कधी उपरती झाली नाही स्वामींची.
बरोबर आहे. ती वेळ आली नाही आपण म्हणू शकतो.
वेळ आली नाही माझ्यावर.
हां.
आणि त्याच्यानंतर माझं लग्न झाल्यानंतर मी इथे आले घोडबंदरला आणि मग मला कळलं की तिथे एक मठ आहे.
अच्छा. मठ आहे.
आणि तेव्हाही अगदी म्हणजे म्हणायला गेलं तर नास्तिक नाही म्हणता येणार, पण घरातल्या देवांच्या पुढे उभं राहायचं आणि आपले काही कुलदेवता असेल तेवढंच आमचं हे होतं संबंध देवाशी. पण नंतर माझा मुलगा आता तो 10 वर्षांचा आहे, जेव्हा माझा मुलगा झाला तेव्हा तो 8 महिन्याचा असताना त्याला फिट्स यायला लागले होते. म्हणजे आजारी ताप येऊन त्याला फिट्स यायचे.
अच्छा.
त्याच्यानंतर मग हळूहळू मला सांगितलं की मठामध्ये घेऊन जा त्याला किंवा त्याच्यानंतर आमचं म्हणजे अगदी जवळून स्वामींशी संबंध त्यानंतर आला.
अच्छा.
आणि आत्ता कथा वाचणं, स्वामी चरित्र सारामृत वाचणं हे आत्ता मी 2 वर्ष मी सुरू केलेलं आहे. आता जरा जास्तच आमच्या आयुष्यात स्वामींनी म्हणजे इतकं समाधानी आणि आम्ही आहोत स्वामींमुळे, की आज मला हा दिवस दिसतोय.
प्रगती.
कारण हाच इंटरव्ह्यू जर आपण 1 वर्षापूर्वी केला असता, तर माझं सतत भांडणच चालू होतं स्वामींशी, की का आम्हीच का असं करून.
बरोबर. हां.
पण मला एक खात्री होती, की ते आम्हाला झुकू देणार नाहीत.
अच्छा. वाह!
तो विश्वास तुमचा महाराजांबद्दल असलेला.
किंवा आम्हाला विश्वास होता. ते हां, ते आम्हाला कुठेही ते आमची साथ सोडणार नाही. आम्हाला त्यांनी धरलेलं आहे हातात त्यांच्या.
बरोबर.
एक आपल्याला एक चपराक आयुष्यात गरजेची असते, आपल्याला भानावर येण्यासाठी. ती चपराक होती आणि त्याच्यामध्ये पण स्वामींनी आम्हाला सांगितलं, की तू कष्ट करत राहा, तुम्हाला फळ मिळणारच आहे.
बरोबर. अच्छा. बरोबर आहे.
आणि असा माझा अनुभव होता स्वामींच्या बाबतीत.
म्हणजे म्हणजे तसा तुमचा प्रवास सुरुवात झाला महाराजांच्या सेवेत आणि मिस्टरांचा कसा काय अनुभव, म्हणजे त्यांची त्यांची सेवा कशी महाराजांच्या चरणी रुजू झाली?
सेवेत. मिस्टर माझे मिस्टर अगदी म्हणायला गेलं ते शिपी असल्यामुळे तसं काही कुठले वार पाळणं किंवा हे त्यांना पॉसिबल होत नाही शिपवर असल्यामुळे.
सेवा. हां. बरोबर. हां.
पण त्यांनी एक दिवस मला मी स्वामी चरित्र सारामृत वाचत होते, स्वामी महात्म्य वाचत होते.
बरोबर.
ते माझ्या समोरच बसले होते आणि अचानक ते मला म्हणाले, की उद्यापासून मी सुरुवात करणार वाचायला.
अच्छा. म्हणजे त्यांचं अचानकच असं.
मी बरीच अचानकच त्यांना असं वाटायला लागलं.
ओके.
इव्हन ही ही जी फ्रेम तुम्ही पाहताय, ही फ्रेम आम्ही काही ठरवून आणलेली नव्हती.
हां. अच्छा.
माझं माहेर दादरचं आहे. आम्ही एकदा दादरला जात होतो. तर ठाणा स्टेशनला एक फ्रेमवाल्याचं दुकान आहे आणि तिथे अचानक आम्ही गाडी थांबवली. मी काही त्यांना सांगितलं नाही. समोर ही फ्रेम होती.
बरोबर.
आणि आम्ही तिथेच ठरवलं, की ही फ्रेम आपल्या घरी येणार, ही स्वामींची आपल्या मूर्ती फ्रेम आपल्या घरी यायला पाहिजे असं.
यायला पाहिजे.
आणि असं करून हां, वेळ होती.
महाराजांची वेळ होती, म्हणजे महाराज येणार होते एवढ्या मोठ्या रूपात.
येणार होते. काहीच ठरवलं नव्हतं.
खरोखर भाग्य लागतं महाराज एवढ्या मोठ्या रूपात येणं हे आपलं भाग्य लागतं.
भाग्य लागतं.
आपण त्यांच्या सेवेत आहोत हे देखील आपलं भाग्य लागतं.
हो, हो. हो, हो, हो. अगदी.
आणि मग तुमचा जसं त्यांना ते नोकरी लागली, म्हणजे काय झालं, म्हणजे ते तो एक्झॅक्ट अनुभव म्हणजे कसा झाला म्हणजे असं?
हं, हं. नोकरी लागल्यानंतर म्हणजे कॉल येत होते, पण काही कारणांमुळे रिजेक्शन पण येत होतं.
अच्छा.
थोडं खचत चाललो होतो, पण मी खचत चालले होते, पण त्यांच्यावर काहीच नाही. कारण ते इतकी स्वामी भक्ती करत होते. ते मला समजवायचे, की स्वामी आहेत ना, काही करणार नाहीत म्हणून. पण मला कुठेतरी म्हणजे माझं त्यांच्याशी भांडण नेहमीच चालायचं.
अच्छा.
काही वेळ आली, की मला असं वाटायचं, की स्वामी अशी व्यक्ती आहे, की असं देव आहे, की ज्याच्याशी मी समोर बसून भांडू शकते.
बरोबर. म्हणजे
की आपण आपल्या वडिलांशी बोलतो किंवा आपल्या आई-वडिलांशी बोलतो, तसं मी त्यांच्याशी बोलायचे, की का असं?
बरोबर, बरोबर. हां.
म्हणजे कष्ट तर करतायत, कोणाला फसवत नाही आहेत किंवा कोणाला त्रास देण्याचा उद्देश नाहीये.
बरोबर. हं. खरी गोष्ट आहे.
मग हे असं का म्हणून?
बरोबर.
तर ते मला नेहमी म्हणायचे, की ही वेळ आली आहे, ही जाणार आहे, एवढं लक्षात ठेव.
अच्छा. म्हणजे तुमचे हसबंड तुम्हाला पाठबळ द्यायचे त्या टाईमाला, म्हणजे एक टाईम तुम्ही वीक पडायचे.
पाठबळ द्यायचे, ते द्यायचे. हां.
म्हणजे मला असं वाटतं, की त्या टाईमाला प्रत्यक्ष महाराजच त्यांच्या मुखातून ते बोलत असतील तुम्हाला पाठबळ द्यायला, वेळ आल्यावरती सगळं मार्गी लागणार असं.
बोलत असतील. बोलत असतील. अगदी, अगदी. अगदी. अगदी, अगदी, अगदी खरं.
आणि मग त्यांचं ते मग कसं काय प्रवास?
हां, मग इंटरव्ह्यू झाला त्यांचा.
अच्छा.
त्याच्यानंतर त्यांना कॉल आला.
म्हणजे 1 वर्ष ते घरीच बसून.
हो, प्रॉपर 1 वर्षापेक्षाही जास्त, ऑलमोस्ट 14 महिने ते घरी होते.
ओके. अच्छा.
आणि त्याच्यानंतर कॉल आल्यानंतर पण अगदी म्हणजे ते ऑफिसर लेव्हलला होते, पण त्यांना अगदी शून्यातनं आता सुरुवात करावी लागली. तेही त्यांनी एक्सेप्ट केलं. ते एक्सेप्ट करण्याची शक्ती पण स्वामींनी दिली आहे त्यांना.
ओके.
कारण आपण ज्या पोस्टवर काम करत होतो, आपल्याला तिथे मिळत नाहीये.
बरोबर आहे.
बरं, आपल्याला संसार पण चालवायचा आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे ते एक्सेप्ट करणं आणि पुढे जाणं ही इच्छाशक्ती आणि हे म्हणजे पाठबळ स्वामींनी त्यांना दिलेलं आहे, की तू हे एक्सेप्ट कर, तुला पुढे काहीतरी चांगलंच असणार आहे.
स्वामींनी दिलं. खरीच गोष्ट आहे.
आणि आत्ता ते शिपवर आहेत. त्यांची 8 वाजताची जरी ड्युटी असेल, तर ते 6 वाजता उठून स्वामींची सेवा करणार, स्वामी चरित्र सारामृत वाचणार, त्यांची 11 माळ जप असतो तो करणार आणि मग ड्युटीवर जाणार.
जप. वाह!
म्हणजे त्यांनी ही त्यांची भक्ती, सेवा ही त्यांनी अखंड चालू ठेवली.
रुजू केली.
हो.
मग असा तुमचा हा महाराजांच्या चरणी प्रवास.
हा माझा अनुभव आहे. तसे अजून बरेच आहेत, पण हा माझा सगळ्यात म्हणजे मला ज्याच्यातनं स्वामींनी उभं केलं.
बरोबर.
कारण माझं गेली 10 वर्ष असं काही फार फार असं मला काही करावं लागेल अशी गरज वाटत नव्हती.
बरोबर आहे.
इतकं म्हणजे आमचं फायनान्शियल कंडिशन वगैरे खूप छान होती. पण ह्या वर्षभरामध्ये मला असं झालं, अशी वेळ आली, पण कुठेच त्यांनी मला असं केलं नाही की तू आता तू करतेस ना, तर मग मी तुला संधी देतोय.
जाणवलं. बरोबर आहे.
तू कर, तू उभी राहा फक्त, मी तुला संधी अवेलेबल करून देतोय.
म्हणजे महाराजांनी तुम्हाला उभं केलं.
उभं केलं.
तुम्हा दोघांनाही उभं केलं आणि संसारात रुजू केलं.
उभं केलं. हो, हो. आणि त्याही परिस्थितीमध्ये माझ्या मिस्टरांनी, ते शिपवर नव्हते, ते इथे होते, पण त्यांनी मला प्रत्येक माझ्या कामामध्ये त्यांनी मला पाठिंबा पण दिला आणि तेवढी मदतही केली.
मदतही केली.
कारण डे केअर चालवणं इतकं सोपं नाही आहे.
सोपं नाही.
लहान मुलांना सांभाळणं किंवा त्यांचं अगदी सगळीच कामं असतात त्यांची.
बरोबर आहे. खरी गोष्ट आहे.
पण त्याही परिस्थितीमध्ये त्यांनी मला म्हणजे त्यांनी हे नाही म्हटलं, मी पुरुष आहे तर मी कशाला करू, हे तुझं काम आहे तू कर, असं नाही.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर आहे.
त्यांनी मला सोबत दिली, त्यांनी मला मदत केली त्याही कामात आणि ते पण स्वामींचीच इच्छा असणार.
इच्छा नाही. खरंच आपण भक्ती करतो त्याचं महाराज फळ देतात. मला या गोष्टी ताईच्या अनुभवावरून एक महाराजांचं वचन आठवलं की भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल, प्रत्यक्ष काळ जरी तिथे आला तरी आम्ही त्याचा प्रतिकार करू. म्हणजे किती जरी संकट असेल तरी तुम्ही चालत राहा, मी आहे तुमच्या पाठीशी. आणि तुम्हाला उभं केलं.
केलं.
म्हणजे आपले महाराज म्हणजे आपले आई वडील आहेत आणि आई वडील आपल्याला कसं लहानापासून एक हात धरून कसे उभे करतात एखाद्या मुलाला, त्याचा पाया कसा घट्ट करतात, व्यवस्थित करतात, तसंच तुम्हाला उभं केलं या जीवनामध्ये सरळ चालण्यासाठी. तर फारच आनंद वाटला हा अनुभव तुम्ही शेअर केला त्याबद्दल धन्यवाद आणि महाराजांचे कोटी कोटी आभार की आम्हाला हे अनुभव ऐकायला मिळाले. तर मित्रांनो, असा होता सिद्धी ताईचा अनुभव. तर तुम्हाला देखील अनुभव जर शेअर करायचा असेल तर तुम्ही दिलेल्या माझ्या नंबरवरती कॉल करा, आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचू आणि महाराजांचा अनुभव आपण शेअर करूया. तर मित्रांनो, तुम्हाला जसं माहितीच आहे, आपण पाली जिल्हा रायगड इथे महाराजांचा मठ बांधत आहोत, संकल्प केलेला आहे. तर अजून सुरुवात इथूनच आपण करणार आहोत की जी पण काय कोणाला या पाली जिल्हा रायगड इथे मठाच्या संदर्भात सेवा करायची असेल तर नक्कीच मला फोन करा. आपण फोन मार्फत तुम्हाला जे पण काय डिटेल्स आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तोपर्यंत नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.